सर्वांना जय जिजाऊ. मी Sachinrao yadav आज एक नवीन विषय घेऊन आपल्या पुढे येत आहे. आजचा विषय आहे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल पुणे. ह्याविषयी मी आपणाला बोलणार आहे. मित्रांनो, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे पुण्यामध्ये आहे आणि हे हॉस्पिटल दीनानाथ हे कोण होते तर <clears throat> Lata दिदींचे, आशा भोसलेंचे यांचे वडील होते आणि त्यांच्यावरती उपचार काही त्यांना एक आजार होता आणि त्या आजारावरती त्यांना उपचार होऊ शकले नाहीत आणि त्या उपचाराअभावात त्यांना दुर्दैव घटनेला तोंड द्यावं लागलं आणि त्याच्या एक आपल्या वडिलाच्या नावानं आपणाला एक सेवा करता आली नाही. अशी समाजात देशातील लोकांची सेवा व्हावी म्हणून लता दिदींनी एक हॉस्पिटल उभा केलं आणि तेच पुण्यामधील हॉस्पिटल म्हणजे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल. ह्या हॉस्पिटलचा आपण जर विचार केला तर हे हॉस्पिटल 1993-94 या कालामध्ये अवधीमध्ये पवारसाहेबांनी, शरद पवारसाहेबांनी की त्यांनी ह्या हॉस्पिटलसाठी एक अतिशय सामाजिक कार्य, गोरगरीब लोकांसाठी एक हॉस्पिटल आरोग्य सुविधा उपलब्ध होते म्हणल्यानंतर की त्यांनी मोपून 48 तासामध्ये त्या हॉस्पिटलला 6 एकर जमीन दिलेली होती. आणि कालांतराने ते सरकार गेलं आणि दुसरं सरकार आलं, त्याच्यामध्ये त्यांनी अनेक परवानग्या घेतल्या नव्हत्या. त्या परवानग्या न घेतल्यामुळं त्यांना त्या गोष्टीला समोर जायला लागलं आणि समोर गेल्यानंतर त्यांचं काम रखडलं गेलं. परत एक कालखंड गेल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बदलले आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बदलल्यानंतर ते मुख्यमंत्री विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे ह्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे जे त्यांनी ठराविक नेमलेले लोक असतील, कमिटी असतील, शिष्टमंडळ असेल, ह्यांनी जाऊन त्यांचे उल्हास पवार म्हणून एक आमदार होते, त्या उल्हास पवारच्या माध्यमातून विलासराव देशमुख यांची भेट घेतली आणि विलासराव देशमुखांची भेट घेतल्यानंतर त्यांनी संबंधित शासनाच्या जे अधिकारी आहेत त्यांना सांगितलं की हे लता दिदीची जागा आहे. लता दिदी म्हणजे या भारताच्या प्रचंड मोठे एक गायन क्षेत्रामध्ये कार्य केलेलं, त्यांचा आवाज अतिशय मंजूळ होता. त्याच्यामुळं त्यांनी काही शंका न पाहता त्यांनी एक अतिशय अंधकरणातून त्यांनी एक मदत केलेली होती आणि त्यांना सर्व परवानग्या दिल्या आणि काही कालानंतराने ते हॉस्पिटल आज तिथं उभं राहिलं. उभा राहिल्यानंतर त्या हॉस्पिटलचे जे आजचा स्टाफ आहे त्यावेळं स्टाफ असेल त्यांनी बिल्डिंग उभा केली आणि ते लोकांच्या सेवेअर्थ येण्यासाठी त्याचं उद्घाटन होतं आणि त्या उद्घाटनाला देशाचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी हे ते स्वतः ह्या हॉस्पिटलचं उद्घाटन करण्यासाठी आले आणि ते उद्घाटन केलं. त्यावेळं उद्घाटन करत असताना देशाचे पंतप्रधान वाजपेयी साहेब होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देशमुख, विलासराव देशमुख साहेब होते. हे उद्घाटन करत असताना त्यांनी एक फलक उभा केला होता आणि त्या फलकावरती नाव होतं फक्त अटल बिहारी वाजपेयींचं. त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांनी मदत केली, ज्यांनी जमीन दिली, परवानग्या काढून दिल्या, अशांचं नाव नव्हतं आणि चालू मुख्यमंत्र्यांचंही नाव त्यावेळं विलासराव देशमुख चालू मुख्यमंत्री होते, त्यांचे नाव नव्हते, फक्त देशाचे पंतप्रधानचे नाव होते. एवढा मोठा घोर अपमान केलेला होता आणि त्या हॉस्पिटल काही कालांतराने सेवेसाठी आलं. आज आपणाला एक तिथं जोड्या अपत्य असताना महिलेवर जे अन्याय झाला आणि तिचा दुर्दैवी मृत्यू झाला, तोही माणूस एका भाजपच्या आमदारांचा एक PA आहे. त्या एवढ्या मोठ्या माणसाला एवढ्या गोष्टीला समोर जायला लागतं. सर्वसामान्यांचं अवस्था काय आहे, त्यांना ही सवय लागलेली आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, अजून एक पुस्तक आहे इच्छा मरण्याची गीते, हे त्यांचे लेखक आहेत. त्यांचे पती डॉक्टर होते आणि त्यांना एक आजार झाला, दुर्दैवी आजार झाला आणि त्याच्यावर शस्त्रक्रिया हे दीनानाथ मंगेशकरांनी केलेली आहे. 40 लाख रुपये बिल भरलं आणि शेवट तो पेशंट दगावलेला आहे. त्या स्त्रीचं एकदम मनोगत तुम्ही पुस्तक वाचा आणि त्याचे लेखिके जे इच्छा मरण्याची ही पुस्तकाचं नाव आहे ते वाचा. अशा अनेक हजारो पेशंटावर त्यांनी अन्याय केले त्या हॉस्पिटल आणि लोकांना कमी पैशामध्ये सुविधा उपलब्ध करून देणे, लोकांना आजारावर निदान होण्यासाठी हे हॉस्पिटल आहे. खऱ्या अर्थाने हे हॉस्पिटल गोरगरीब सामान्य लोकांचं नाही, मोठ्या दलालांचं आहे. आणि ह्या हॉस्पिटलमध्ये जे आज जी टीम आहे ते कुठल्या भ्रमात आहे, ही महाराष्ट्राच्या गोरगरीब लोकांच्या सेवेसाठी नाही. असा सर्व पक्षाने आंदोलन केले, चिल्लरफेक आंदोलन केले, व ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जे आंदोलन केलेत त्या आंदोलनाला बराचसा सहकार्य का सरकारनं प्रतिसाद दिला आणि त्यांनी एक कमिटी, त्याचा आज त्या कमिटीचा आज रिपोर्ट येणार आहे आणि ते पुणे पोलीस स्टेशनला आज 15 एप्रिल 2025 तारीख आहे, त्याला आज ते कमिटी अहवाल देणार आणि ते पोलिसांना मिळणार आहे आणि ते पोलीस त्याच्यावर ॲक्शन घेणार आहे. मित्रांनो, एक साधी एक हेल्प नंबर काढला असता, हेल्पलाईन नंबर, आणि सांगितलं असतं की ह्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये ज्या पेशंटवर अन्याय झालेला आहे, ज्यांच्या नातेवाईकांवर अन्याय झालेला आहे, आता पेशंट तर काय मरलेलीच असतील, काय जिते असतील, काय व्याजानं पैसे काढून त्यांचे पैसे भरलेत, त्यांचं काय विचार आहे ते बी मांडलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. अशासाठी एक हेल्पलाईन नंबर पाहिजे होता आणि CM साहेबांनी सांगितलं पाहिजे होतं की ज्यांना ज्या पेशंटला त्रास झाला आहे त्यांनी ह्या हेल्प नंबरशी संपर्क साधा आणि त्याच्या माध्यमातून गृह खात्याने स्थानिक लेवलच्या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून गुन्हा नोंद करावं पाहिजे होतं, ते दुर्दैव झाले नाहीत. आता भविष्यात या कमिटीचं काय होईल हे सांगता येत नाही. ह्या कमिटीमध्ये काय होणार आहे हे बऱ्याचशाच मोठ्या दिग्गज नेत्यांना आजसुद्धा माहिती आहे या कमिटीतून काय होणार आहे, निष्पन्न काय निघणार आहे. मित्रांनो, गोरगरीब सामान्य लोकांसाठी हे सेवा करणारे जगणारे हॉस्पिटल आज दलालाचा अड्डा झालेत. आपण विचार करा, आपल्या शरीराची निगा घ्या, काळजी घ्या, तंदुरुस्त राहा. पुन्हा एकदा सर्वांना जय जिजाऊ.